नमस्कार सर्व उपस्थित शेतकरी बंधूंचे, मी संजय घुले आजच्या या Rallis India Limited आयोजित लाईव्ह चर्चा सत्रात आपलं सर्वांचं स्वागत करतो. या सत्रामध्ये आपण आज कापूस पीक उत्पादनातील मुख्य अडसर असलेल्या गुलाबी बोंडाळी आणि पांढरी माशी या महत्त्वाच्या किडींच्या नियोजनाविषयी चर्चा करणार आहोत. याच विषयावर आज मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत आहेत डॉक्टर बाबासाहेब फंड सर, वरिष्ठ शास्त्रज्ञ, कीटकशास्त्र विभाग, केंद्रीय कापूस संशोधन संस्था CICR Nagpur. सरांचे Rallis India Limited आणि आपल्या सर्व शेतकरी बंधूंच्या वतीने स्वागत करतो. आपले काही प्रश्न असतील नक्कीच आपण इथे चॅट बॉक्समध्ये आम्हाला इथे विचारू शकता. या पुढच्या सेशनसाठी मी सरांना आमंत्रित करतो.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी डॉक्टर बाबासाहेब फंड, वरिष्ठ शास्त्रज्ञ, कृषी कीटकशास्त्र, केंद्रीय कापूस संशोधन संस्था नागपूर या ठिकाणाहून आपल्याशी संवाद साधतोय. आज आपण कपाशी या पिकावर येणारी पांढरी माशी आणि गुलाबी बोंडअळी या किडींची ओळख, त्यांच्या प्रादुर्भावाची लक्षणं आणि एकात्मिक पद्धतीनं व्यवस्थापन याविषयी माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम आपण पांढरी माशी या पिकाबद्दल पाहूया, कारण सध्या महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये 40 ते 50 दिवसाच्या दरम्यानचं कपाशीचं पीक आहे आणि हा जो कालावधी आहे हा सुरुवातीचा शाकीय वाढीचा ते सुरुवातीला येणाऱ्या पात्या आणि फुलोरा अवस्था या दरम्यान हे पीक रसशोषक किडी, ज्यामध्ये पांढरी माशी, तुडतुडे असेल, थ्रिप्स असेल यांच्यासाठी संवेदनशील असतं. पांढरी माशी कीड ही नावाप्रमाणेच पांढरी असून तिच्या शरीरावर थोड्याफार प्रमाणात पिवळसर अशी झाक आपल्याला दिसून येते आणि या किडीची पिल्ले आणि प्रौढ दोन्ही सुद्धा पानाच्या खालच्या बाजूने राहून रसशोषण करतात आणि अति प्रमाणात रसशोषण केल्यामुळे पाने आखडल्यासारखी होणं किंवा त्या किडीच्या शरीरातनं बाहेर पडलेला जो चिकट द्रव आहे मधासारखा, त्याच्यामुळे काळपट अशी बुरशी तयार होऊन त्या ठिकाणी फोटोसिंथेसिस म्हणजेच अन्न तयार करण्याची जी प्रक्रिया झाडाची ती मंदावणं, अशा अनेक समस्या त्या ठिकाणी उद्भवतात. एकतर ही कीड संपूर्ण हंगामादरम्यान आपल्याला कमी अधिक प्रमाणात आढळते, परंतु तिचा जास्त प्रादुर्भाव जो आहे तो साधारणतः जुलै ते सप्टेंबर म्हणजे पेरणीनंतर 30 ते 90 दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला पाहायला दिसून येतो. उष्ण आणि दमट वातावरण असेल, उच्च आर्द्रता असेल आणि तुरळक स्वरूपाचा अधूनमधून पाऊस पडत असेल तर अशा प्रकारचं वातावरण या किडीसाठी जास्त त्या ठिकाणी आपल्याला प्रादुर्भावासाठी अनुकूल असतं. आपण बघू की या किडीच्या व्यवस्थापनासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. एकतर बीटी कपाशीचं बियाणं कंपनीद्वाराच त्या ठिकाणी बीज प्रक्रिया करून दिलेलं असतं, ज्याच्यामध्ये इमिडाक्लोप्रिड असेल किंवा थायोमिथोक्झाम असेल यापैकी एका घटकाची बीज प्रक्रिया असते, ज्याच्यामुळे पिकाला पहिल्या 35 ते 40 दिवसापर्यंत रसशोषक किडींपासून संरक्षण मिळत असतं. तर 40-45 दिवसाचं पीक झाल्यानंतर मात्र बीज प्रक्रियेचा जर प्रभाव कमी होत असेल आणि रसशोषक किडीमुळे नुकसान होताना आपल्याला दिसत असेल तर अशा वेळी निंबोळी अर्क असेल किंवा नीम फवारणी आपण जर केली तर रसशोषक किडीचा उद्रेक त्या ठिकाणी आपण रोखू शकतो. पिकामध्ये नत्राचं प्रमाण जर सुरुवातीच्याच काळात जास्त असेल, म्हणजे आपल्याला नत्रयुक्त खताचा वापर जर अतिरेकी प्रमाणात झाला तर शाकीय वाढ जास्त प्रमाणात होते, पीक रसरशीत होतं आणि अशा वेळी त्या ठिकाणी पांढरी माशी असेल, तुडतुडे असतील यासारख्या रसशोषक किडींचा जास्त प्रादुर्भाव होतो. म्हणून सुरुवातीच्या काळामध्ये नत्राची अतिरिक्त मात्रा देणं कटाक्षानं आपण टाळलं पाहिजे. आणि ज्या वेळेला पीक 40 ते 45 दिवसाचं झालं असेल अशा वेळी आपण नत्रयुक्त खताचा पहिला वर खताचा हप्ता आपण देऊ शकतो, ज्याला टॉप ड्रेसिंग असं म्हटलं जातं. आणि त्यासाठी जर नीम कोटेड युरियाची जर आपण निवड केली तर आणखी एक फायदा होतो की याच्यामध्ये युरियाद्वारे जो काही नायट्रोजन आहे तो लवकर रिलीज न होता नीम कोटेड युरियामध्ये स्लो रिलीज फॉर्म्युलेशन असल्यामुळे तो प्रभावीपणे पिकाद्वारा वापरला जातो. त्याच्यानंतर पिकामध्ये पांढरी माशी असेल, तुडतुडे असेल यांना आकर्षित करण्यासाठी पिवळे चिकट सापळे जर आपण उभारले एकरी 8 याप्रमाणे पीक 45 दिवसाचं झाल्यापासून पुढे, तर त्यानंतर आपल्याला त्या किडीच्या प्रादुर्भावाची पातळी जाणून घेता येते आणि त्या आधारे आर्थिक नुकसान पातळीच्या निकषावर गरजेवर आधारित आपण शिफारस केलेल्या कीटकनाशकांची फवारणी करू शकतो. मग आर्थिक नुकसान पातळी म्हणजे नेमकी कशी, तर आता आपण पांढऱ्या माशीबद्दल विचार करतोय. सरासरी प्रत्येक पानावर जर 6 प्रौढ किंवा पिल्ल असतील पांढऱ्या माशीचे आणि तशी संख्या असेल किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर मात्र आपल्याला आर्थिक नुकसान पातळीचा निकष लागू होतो आणि त्यानुसार आपल्याला शिफारस केलेली फवारणी करणं गरजेचं असतं. नंतर आता दुसरी महत्वाची कीड आहे ती म्हणजे गुलाबी बोंडअळी, जिचा प्रादुर्भाव हा खरं तर 45 दिवसापासून पुढे चालू होतो, कारण ही कीड पात्या लागल्यानंतरच त्या ठिकाणी पात्यावर अंडी घातली जातात, पुढे येणाऱ्या फुलामध्ये असेल किंवा बोंडामध्ये प्रादुर्भाव होतो. त्यामुळे सुरुवातीच्या 40-45 दिवसापर्यंत बोंडअळीसाठीची फारशी चिंता करण्याची गरज नसते, परंतु पीक आपलं 45 दिवसाचं झालं की त्यानंतर मात्र काळजी घेणं गरजेचं आहे. सध्या बीटी कापसामध्ये एकमेव बोंडअळी आहे जी म्हणजे गुलाबी बोंडअळी, ती आपल्याला नुकसान करताना दिसते, परंतु गुलाबी बोंडअळीसाठी मात्र एकमेव खाद्य म्हणजे कापूस आहे. त्यासोबतच या अळी किडीच्या बाल्यावस्थापासूनच ती बोंडावर किंवा फुलावर उपजीविका करते आणि पूर्णतः बोंडाच्या आत लपून राहत असल्यामुळे त्या ठिकाणी कीटकनाशकं पोचू शकत नाही. अशा अनेक कारणांमुळे ती सध्या आपल्याला बीटी कापसावर सुद्धा नुकसान करताना दिसते. मग त्या ठिकाणी किडीचं जर व्यवस्थापन करायचं असेल तर कुठल्याही एका पद्धतीनं होऊ शकत नाही आणि म्हणून पीक वाढीच्या टप्प्याटप्प्यावर किडीच्या जोखमीच्या आधारे आपल्याला वेगवेगळ्या उपाययोजनांचा अवलंब करणं गरजेचं आहे, ज्याला आपण एकात्मिक व्यवस्थापन तंत्र असं म्हणतो. आणि पुन्हा एका शेतकऱ्यानं किंवा फक्त शेतकऱ्यांनी करून भागणार नाही, तर कापूस उत्पादन जी काही शृंखला आहे या प्रक्रियेमध्ये सर्व जे भागधारक समाविष्ट आहेत, त्यामध्ये संशोधक असतील, कृषी विस्तार कार्यकर्ते असतील, बियाणे कंपन्या किंवा कृषी इनपुट डीलर्स असतील, या सगळ्यांचा त्या त्या टप्प्यावर रोल आहे. किंवा जिनिंग मिल्सचे जे मालक असतील, जिनिंग मिल्स धारक असतील, त्या सगळ्यांनी वेगवेगळ्या टप्प्यावर आपली भूमिका बजावली तर मात्र गुलाबी बोंडअळीला आपण नियंत्रित करू शकतो. आणि ही कीड फक्त हंगामापुरती नियंत्रण उपाय अवलंबून भागणार नाही, तर त्याला पर्यायी जर आपल्याला प्रभावी नियंत्रण करायचं असेल तर हंगामाबरोबरच हंगाम पश्चात आणि हंगाम सुरू होण्यापूर्वी, ज्याला हंगामपूर्व पद्धती असं म्हणतो, वेगवेगळ्या टप्प्यावर तिचं आपल्याला व्यवस्थापन करणं अत्यंत गरजेचं आहे. मग याच्यामध्ये शिफारस केलेल्या वेळेत पेरणी करणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण नेहमी म्हणतो पूर्व हंगामी लागवड केल्याने लवकर बोंडअळी येते. त्याचं कारण असं आहे की पूर्व हंगामी म्हणजे हंगाम सुरू होण्याच्या अगोदर केलेली लागवड, त्या कपाशीला साहजिकच आहे की एक महिना लवकर पात्या लागतात आणि लवकर त्या ठिकाणी बोंडअळीची पिढी पहिली तयार होत असते. त्यानंतर हंगामी लागवड केलेल्या कपाशीवर ज्यावेळेला पात्या लागतील एक महिन्यानंतर, तर हा प्रादुर्भाव पुन्हा हंगामी कापसावर स्थलांतरित होतो आणि सातत्यानं हे चक्र चालू राहिलं तर आपल्याला त्या ठिकाणी गुलाबी बोंडअळीमुळे मोठं नुकसान होताना दिसतं. म्हणून आपण सांगत असतो की पूर्व हंगामी लागवड टाळावी आणि शिफारस केलेल्या वेळेतच, म्हणजे महाराष्ट्राचा विचार केला तर जून महिन्याचा पहिला ते दुसरा आठवडा, ज्या वेळेला पुरेसा पाऊस पडलेला असतो आणि पुरेसा ओलावा मातीमध्ये असतो, अशा वेळीच आपण त्या ठिकाणी पेरणी केली पाहिजे. त्याच्यानंतर पीक 40-45 दिवसाचं झाल्यावर आपल्याला एकरी 2 प्रमाणे कामगंध सापळे लावले पाहिजेत, जेणेकरून पतंगाची संख्या त्या ठिकाणी अडकणार आहे सापळ्यांमध्ये, त्या आधारे आपल्याला त्याची नियंत्रणाची जी गरज आहे की नाही ते ठरवता येऊ शकतं. 7 ते 8 पतंग प्रति सापळा प्रतिदिन असं सलग 2 ते 3 दिवस जर आढळलं तरच आपल्याला नियंत्रणात्मक उपाययोजना करायच्या असतात. त्याचं कारण असं आहे की ज्या वेळेला पतंग बाहेर पडतात 1 ते 2 दिवसामध्ये नरमादी मिलन होऊन अंडी घातली जातात. त्यानंतर 4 ते 6 दिवसामध्ये अंड्यातनं अळी बाहेर पडते आणि अळी लवकरच म्हणजे 4-5 तासाच्या आत लगेच बोंडात किंवा फुलात शिरते. म्हणजे आपल्याकडे एक सापळ्यामध्ये पतंग यायला लागल्यापासून साधारणतः 6-7 दिवसाचा कालावधी असतो. त्याच्या आतच जर फवारणी केली तरच आपल्याला प्रभावी नियंत्रण मिळू शकतं. त्याच्यानंतर मगाशी मी पांढऱ्या माशी किंवा रसशोषक किडीसाठी जी उपाय सांगितले, 40-45 दिवसाच्या दरम्यान निंबोळी अर्क किंवा नीम तेलाची फवारणी, त्याच्यामुळे नक्कीच गुलाबी बोंडअळीसाठी सुद्धा खूप चांगला फायदा होतो. त्यानंतर पीक फुलोरा अवस्थेत असताना नियमित निरीक्षण करायचं आणि प्रादुर्भावग्रस्त जी फुलं आहेत, ज्याला डोमकळी असं म्हटलं जातं, ती नॉर्मल फुलासारखं उमलू शकत नाही, परंतु तिच्या आतमध्ये उघडून बघितलं तर अळी असते, अळीने नुकसान केलेला गाभा दिसतो. अशा वेळी आपल्याला दिसता क्षणी डोमकळ्या खुडून त्या नष्ट करायच्यात, जेणेकरून पुढचा प्रादुर्भाव आपण टाळू शकतो. त्यानंतर पुढे बोंड लागल्यानंतर मात्र अळी बोंडात शिरते, बोंड किडकी होतात, आतून खराब झालेली दिसतात आणि त्यांना जर वेळेत रोखायचं असेल, कमीत कमी प्रादुर्भाव हा बोंडामध्ये व्हायचा असेल तर आपल्याला बोंड लागलेल्या अवस्थेमध्ये एकरी पुन्हा अनिश्चित स्वरूपामध्ये सर्व्हे करायचा आहे आठवड्याला आणि 10-20 बोंडाचा जर नमुना काढायचा, ती फोडून बघितली आणि त्यामध्ये 10% जास्त प्रादुर्भाव आपल्याला आढळला तरच आपल्याला शिफारस केलेल्या कीटकनाशकांची फवारणी करायची. त्याच्यानंतर फरदड घेऊ नये हे आपण नेहमी सांगतो. फरदडचा अर्थ असा होतो की कपाशीचा हंगाम जितका लांबेल तस तसं प्रादुर्भावाचं प्रमाण वाढत जातं आणि म्हणून पिकाचा हंगाम लांबवू नये, शिफारस केलेल्या वेळेतच तो हंगाम संपवला पाहिजे, जेणेकरून जास्त आर्थिक नुकसान आपल्याला होणार नाही. त्यानंतर पिकाची वेचणी झाल्यानंतर ती जी पराठी किंवा अवशेष शेतामध्ये उभे असतात त्यात किडक्या बोंडामध्ये अळ्या सुप्त अवस्थेत असतात, त्याचा पुढच्या हंगामात प्रादुर्भाव होऊ नये म्हणून त्या ठिकाणी अशा शेतामध्ये जनावर, मग शेळ्या मेंढ्या असतील, गाई बैल असतील, ती चरायला सोडली तर ती किडकी बोंड सुद्धा खाल्ली जातील, सुप्तावस्थेतील अळ्या त्या ठिकाणी नष्ट होतील. त्यानंतर उपटून टाकलेले जे अवशेष आहे पिकाचे ते शेताच्या बांधावर आपण साठवून नाही ठेवायचे, जेणेकरून त्यातनं आपल्याला पुढच्या हंगामात प्रादुर्भाव होणार नाही. तर त्याऐवजी जर आपण ट्रॅक्टर चलित श्रेडर कम ऑपरेटरचा वापर केला तर नक्कीच त्याची कुट्टी करण्यास मदत होते. कुट्टी म्हणजे बारीक भुगा होतो आणि त्या ठिकाणी बोंडळ्या चिरडल्या जातील, नष्ट होतील. त्यासोबतच ट्रायकोडर्मा जैविक बुरशी जर त्यावर फवारली तर ते लवकर विघटन करायला मदत करेल आणि त्याचं सेंद्रिय खत तयार होईल. इतर जे काही रोग असतील त्या रोगाचं सुद्धा नियंत्रण होण्यात त्या ठिकाणी मदत होईल. त्यानंतर मगाशी मी म्हटलं की सर्व भागधारकांचा रोल हा महत्वाचा आहे, कारण किडका कापूस चांगल्या कापसासोबतच एकत्र बाजारात जातो, जिनिंग मिल्समध्ये जातो. त्यामध्ये किडक्या बियामध्ये सुप्तावस्थेत असलेली गुलाबी बोंडअळी नवीन हंगामात त्याचे पतंग बाहेर पडतात आणि जिनिंग मिलच्या परिसराच्या भोवती जी शेतं आहेत आजूबाजूला त्याच्यावर पहिला प्रादुर्भाव करतात. म्हणून आपल्याला जिनिंग मिल धारकांना सुद्धा अवगत करायचंय की त्यांच्या परिसरामध्ये कामगंध सापळे असतील, प्रकाश सापळे असतील ती लावावीत आणि त्यातनं आपल्याला ऑफ सीझन किंवा ज्याला आपण हंगाम पश्चात नियंत्रण पद्धतीमध्ये समावेश होतो या गोष्टीचा, तो आपण त्या ठिकाणी केला पाहिजे. शेताची रेग्युलर वेळेत नियमित नांगरणी करा, जेणेकरून सुप्तावस्थेतील किडी बाहेर येतील, बगळे असतील, कावळे असतील किंवा इतर पक्षी असतील त्याद्वारा ते वेचले जातील. प्रखर उन्हाला त्या ठिकाणी त्यांना सामोरं गेल्यामुळे ते कीडग्रस्त अवशेष आणि रोगग्रस्त बुरशीचे काही अवशेष ते सुद्धा त्या ठिकाणी नष्ट होतील आणि पुढील हंगामासाठी आपल्याला त्याचा स्रोत जास्तीत जास्त कमी करता येईल. त्यानंतर कापूस एकमेव पीक घेतल्यानंतर जर कपाशीला फक्त एकमेव खाद्य कापूस आहे त्यामुळे तिचं चक्र बळावलं जातं. ते खंडित करायचं असेल तर 1-2 वर्षाच्या गॅप नंतर आपण कापसा व्यतिरिक्त इतर पर्यायी पीक जर घेतलं तर नक्कीच आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो आणि किडीचं जीवनचक्र खंडित झालं तर प्रादुर्भावाची तीव्रता कमी करण्यास त्याचा आपल्याला फायदा होऊ शकतो. अशा प्रकारे टप्प्याटप्प्याने जर वेगवेगळ्या अवस्थेमध्ये पीक वाढीच्या आपण वेगवेगळ्या नियंत्रण पद्धतीचा अवलंब केला तर नक्कीच कमी खर्चामध्ये आपल्याला त्या ठिकाणी कीड रोगाचं किफायतशीर नियंत्रण होऊ शकतं. आपल्या उत्पादनातला खर्चामध्ये बचत होते आणि ती खर्चात झालेली बचत म्हणजेच आपल्या नफ्यातील जी मार्जिन आहे ती वाढते आणि अशा पद्धतीनं आपला शेतकऱ्यांना आपण त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं आर्थिकदृष्ट्या संपन्न करू शकतो. तर या ठिकाणी रॅलिस इंडियाचा मी आभारी आहे की त्यांनी हा प्लॅटफॉर्म मला उपलब्ध करून दिला. मी सगळ्यांना धन्यवाद देतो. नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद सर. आपण खूप सोप्या शब्दात आणि सविस्तर अशी माहिती पांढरी माशी आणि गुलाबी बोंडाळी यांची ओळख आणि एकात्मिक कीड नियंत्रण याबद्दल आपण दिलेली आहे. आपले रॅलीज आणि सर्व शेतकरी बंधूंच्या वतीने खूप खूप आभार. हीच चर्चा आज आपण पुढे चालू ठेवणार आहोत आणि कपाशी पिकातील महत्वाच्या किडी पांढरी माशी आणि गुलाबी बोंडाळी यांच्या नियंत्रणासाठी रॅलीज देत असलेले सोल्युशन उत्पादन याविषयी आपण थोडक्यात चर्चा करणार आहोत. तर कपाशी पिकामध्ये ज्या महत्वाच्या किडी नुकसान करतात यामध्ये रसशोषक किडी, पाने खाणारी अळी आणि बोंडाळी या महत्वाच्या किडी यांचा समावेश होतो. रसशोषक किडीमध्ये आपण जर बघितलं तर पांढरी माशी आणि त्याचबरोबर अळीवर्गीय किडींमध्ये गुलाबी बोंडाळी या कपाशी पिकामध्ये या किडींमुळे एक प्रत्यक्षरित्या अप्रत्यक्षरित्या नुकसान होत असतं.
पीक वाढीच्या अवस्थेनुसार आपण जर बघितलं तर पांढरी माशीचा प्रादुर्भाव हा पीक उगवणीपासून आपल्या शेवटपर्यंत दिसून येतो. परंतु जास्त प्रादुर्भाव आपण जर बघितला हा 60 ते 100 या दिवसाच्या दरम्यान आपल्याकडे दिसून येतो. म्हणजेच आपल्याकडं ऑगस्ट महिन्याच्या शेवटी ते सप्टेंबर महिन्यात हा पांढरी माशीचा प्रादुर्भाव हा जास्त असतो. गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव हा पाती अवस्था चालू झाल्यापासून आपल्याकडं दिसून येतो. तेच आपल्याला बोंड अवस्थेमध्ये ह्या गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव हा जास्त दिसतो किंवा जास्त प्रमाणात नुकसान झालेले दिसून येतं. आज आपण पांढरी माशी नियंत्रणासाठी टाटा मानिक, क्वेस्ट, त्याचबरोबर टोलफेन पायरेट घटक असलं पतंग आणि बोरिस सुपर ह्या उत्पादनाचा वापर करत आहोत. तसेच एक नवीन नाविन्यपूर्ण असं उत्पादन क्लास्टो हे एक पांढरी माशीचं प्रभावी आणि दीर्घकाळ नियंत्रणासाठी स्पेशालिटी असं एक उत्पादन आहे. याविषयी आज आपण एक थोडक्यात जाणून घेऊ. तर क्लास्टो एक नवीन घटक, नवीन कार्यपद्धती असलेलं उत्पादन आहे. टेक्निकली क्लास्टो जर बघितलं तर यामध्ये पायरिफ्लिक्युनोझॉन हा घटक आहे. 20% WG formulation असले हे उत्पादन आहे. IBR तंत्रज्ञानावर आधारित असले उत्पादन आहे. IBR म्हणजेच इन्सेक्ट बिहेवियर रेग्युलेटर, ज्यामुळे पांढरी माशीचं प्रभावी नियंत्रण आपल्याला मिळणार आहे. हे उत्पादन स्पर्शजन्य आणि पोटविष क्रियेने किडींवरती कार्य करतं. तसंच ट्रान्सलॅमिनार क्रिया असल्याने पानाखालील पिल्ले आणि प्रौढ ह्या लपून राहिलेल्या ज्या अवस्था किडींच्या पांढरी माशीच्या अवस्था आहे यांचंही नियंत्रण चांगल्या पद्धतीने देण्याचं काम आपल्याला क्लास्टो करून देतं. क्लास्टो ही त्याचबरोबर क्लास्टो हे उत्पादन एकात्मिक कीड नियंत्रण आणि कीटनाशकांविरुद्धची प्रतिकार क्षमता नियंत्रणामध्ये खूप चांगल्या पद्धतीने आपले वापर हा करता येतो. तर आता थोडक्यात समजून घेऊ IBR तंत्रज्ञान नेमकं काय आहे. तर किडीमध्ये ज्या दैनंदिन क्रिया चालतात यामध्ये चालणं, खाणं, उडणं ह्या किडी पांढरी माशीमध्ये असलेल्या कार्डोटोनल अवयवाने नियंत्रित केल्या जातात. क्लास्टो ही या कार्डोटोनल अवयवावरती काम करतं, ज्यामुळे ह्या ज्या दैनंदिन क्रिया आहेत त्या डिस्टर्ब होतात. किडींमध्ये मागील पायामध्ये पॅरालिसिस येणं, कीड ही पानावरून खाली पडते आणि ज्यामुळे उपासमारीने ही कीड तिथंच नष्ट होणार आहे. अशी एक वेगळी कार्यपद्धती असलं हे कीटकनाशक आहे. तर आता महत्वाचे आहे क्लास्टोचा वापर कशा पद्धतीने करायचा आहे. तर कपाशी पिकामध्ये क्लास्टो 200 ग्राम प्रति एकर प्रमाणे पांढरी माशीचा प्रादुर्भाव दिसल्यास 60 ते 85 दिवसामध्ये पहिली फवारणी आणि पुन्हा किडीच्या प्रादुर्भावानुसार 20 दिवसाच्या अंतराने आपण दुसरी फवारणी इथं घेऊ शकतो. तर असा क्लास्टोचा वापर मी पुन्हा सांगतो. कपाशी पिकासाठी आपण 200 ग्राम प्रति एकर प्रमाणे आपण 60 ते 85 दिवसामध्ये पहिली फवारणी घ्यायची आहे आणि किडीच्या प्रादुर्भावानुसार आपण 20 दिवसाच्या अंतराने ही दुसरी फवारणी घेऊ शकतो. थोडक्यात क्लास्टो विषयी थोडक्यात सांगायचं तर क्लास्टो IBR तंत्रज्ञानावर आधारित उत्पन्न आहे. स्पर्शजन्य पोटविष आणि ट्रान्सलॅमिनार क्रियेने हे किडीच्या वेगवेगळ्या अवस्थांवरती, पांढरी माशीच्या वेगवेगळ्या अवस्थांवरती कार्य करतं. क्लास्टो पांढरी माशीचं प्रभावी आणि दीर्घकाळ नियंत्रण आपल्याला करून देणार आहे. क्लास्टोचा वापर हा पांढरी माशी प्रादुर्भाव चालू झाल्यानंतर आपण 60 ते 100 दिवसामध्ये आपण याचा वापर 200 ग्राम प्रति एकर प्रमाणे हा करायचा आहे.
आपण कपाशी पिकामध्ये नीम आधारित जैविक उत्पादनाचा वापर गुलाबी बोंडअळी तसेच रसशोषक किडी नियंत्रणासाठी करत असतो. तर रॅलीज आज यामध्ये दोन उत्पादन देत आहे. रॅलीनीम 300 ppm या उत्पादनाचा वापर 1 लिटर प्रति एकर याप्रमाणे आपण हा वापर करायचा आहे. त्याचबरोबर रॅलीनीम प्लस हे उत्पादन जे 10,000 ppm आहे याचा वापर आपल्याला 400 मिली प्रति एकर या प्रमाणात हा फवारणीसाठी वापर हा करायचा आहे. नीम उत्पादनाचा वापर आपण प्रतिबंधात्मक पद्धतीने किंवा इतर कीटकनाशकांसोबत करावा, जेणेकरून आपल्याला नियंत्रण हे चांगल्या पद्धतीने हे किडींचं मिळणार आहे. पुढची महत्त्वाची कीड गुलाबी बोंडअळी. ह्या किडीच्या नियंत्रणासाठी आज आपल्याकडं जी उत्पादनं वापरण्यात येतात त्यामध्ये पहिलं महत्त्वाचं उत्पादन आहे मिराया, जे इमामेक्टिन आणि प्रोफेनोफॉस याचं कॉम्बिनेशन संयुक्त असं उत्पादन आहे. दुसरं उत्पादन जश्न सुपर, जे आज एक ब्रँड उत्पादन आज मराठवाडा, खानदेश, विदर्भ यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने वापरलं जातं. त्याचबरोबर रिवापाच आणि टॅफेथिऑन ही उत्पादनांचाही वापर आपल्याला गुलाबी बोंडअळी नियंत्रणासाठी करता येईल. गुलाबी बोंडअळी नियंत्रणासाठी एक नवीन उत्पादन मिराया, जे इमामेक्टिन बेन्झोएट आणि प्रोफेनोफॉसचे एक संयुक्त उत्पादन आहे. दाणेदार फॉर्म्युलेशनमध्ये असले हे उत्पादन आहे. या उत्पादनाची कार्यपद्धती बघितली तर स्पर्शजन्य आणि पोटविष क्रियेने हे गुलाबी बोंडअळीच्या वेगवेगळ्या अवस्थांवरती हे कार्य करतं. त्याचबरोबर हे अंडीनाशक क्रिया यामध्ये चांगली आहे. तर या उत्पादनाचं एक वैशिष्ट्य म्हटलं तर एक जलद आणि प्रभावी गुलाबी बोंडअळीचं नियंत्रण करून देण्यासाठी सक्षम असे हे उत्पादन आहे. तर गुलाबी बोंडअळी नियंत्रणासाठी आपण मिराया या उत्पादनाचा वापर 280 ग्राम प्रति एकर या प्रमाणात हा करायचा आहे, जेणेकरून आपल्याला एक चांगलं जलद आणि दीर्घकाळ नियंत्रण आपल्याला हे गुलाबी बोंडअळीचं मिळणार आहे. पीक वाढीच्या अवस्थेमध्ये आपलं एक गुलाबी बोंडअळीचं एक प्रभावी असं नियंत्रण मिळण्यासाठी आपण जश्न सुपर, रिवापाच आणि मिराया या उत्पादनाचा वापर हा पाते लागण्यापासून तर आपल्याला बोंडवाढीच्या अवस्थेमध्ये हा करायचा आहे. त्याचबरोबर आपण रॅली नीम, नीम प्लस या दोन्ही उत्पादनाचा वापर हा एक प्रतिबंधात्मक पद्धतीने, त्याचबरोबर आपण कीटकनाशकांसोबत हा आपल्याला करायचा आहे, जेणेकरून आपली ही बोंडअळी चांगल्या पद्धतीने नियंत्रित राहील आणि नक्कीच आपलं एक चांगलं उत्पन्न मिळेल.